खूप दिवसांपासून तुमच्या सर्वांच्या कमेंट्स होते की तुझं घर पाहायचं आहे आम्हाला, तुझं घर खूप छान आहे, म्हणून मी आज व्हिडिओ घेऊन आले आहे बरं का. तर हा आहे आमचा हॉल आणि डबल डोर आहे बरं का, सेफ्टी डोर पण आहे त्याला. आणि इकडं बालाजी आणि महालक्ष्मीचा फोटो आहे आणि हे हॉलला लाईटिंग वगैरे आहे बरं का. इंटेरियर डिझाईन खूप छान आहे हॉलची, मला तर भयंकर आवडते बरं का. लाईट बंद केल्यावर तर खूप छान दिसतं. तर हा आहे आमचा छोटासा हॉल बरं का. आणि मी गॅलरीची काच कायम ओपन ठेवते, त्यामुळे हवा खेळती राहते बरं का. तर इकडं राईट साईडला बेडरूम आहे बरं का. तर हे गादी फोल्ड केले कारण आजच साफसफाई केली. त्यानंतर इकडं ह्या पण खिडकीतून बेडरूमच्या हवा खूप छान येते बरं का. आणि इकडं आहे बघा आमचा छोटासा मिरर आहे बरं का, इथंच मी नट्टापट्टा करते बरं का. त्यानंतर इकडं आहे बघा लेफ्ट साईडला बेडरूमच्याच समोरासमोर बाथरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे. आणि त्यानंतर इकडं किचन. तर किचन तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचंच असेल कारण माझं भरपूर व्हिडिओ किचनमधलंच असते बरं का. तर इकडं माझी फ्राईड राईसची तयारी चाललेली होती, तेच निम्मी तयारी झालेली निम्मी राहिलेली. आणि इकडं रॅक बनवलेले आहेत, तर भांडी निम्मी घासण्यासाठी आहेत म्हणून ती थोडीच दिसत आहेत. तर इतकीच भांडी आहेत बरं का आमच्या इथे. त्यानंतरनी पाहू शकता इकडे हॉल लाईट बंद केल्यानंतरनी तर खूप छान दिसतो बरं का हॉल. मला भयंकर आवडतं ते डिझाईन.
The next day.
तर इकडे मी सकाळचा सुद्धा थोडासा व्हिडिओ घेतला आहे बरं का. तर किचनमधून सुद्धा खूप छान सूर्यप्रकाश येतो, त्यामुळे भारी वाटतं, फ्रेश हवा येते किचनमध्ये सुद्धा. आणि त्यानंतर हा हॉल आहे बरं का. तर आज कारभारी बाहेर झोपलेल कारण मी मोबाईल बघून देत नव्हते, मला झोप लागत नव्हती म्हणून मग बाहेर जाऊन बघत बसलं, त्यामुळे तिथंच झोपलं ते आज. हॅलो फ्रेंड्स, तर रात्रीचा vlog मी कंटिन्यू करते आता. तुम्हाला मी अशी दिसत असेल ह्या गेटअपमध्ये, बट मला साडी घालून एक रील बनवायची होती, ती काही बनलेली नाही आहे कारण तब्येत खूप बरोबर नाही आहे, त्यामुळे विकनेस आला आहे. सो बंद केलं मी बनवायचं, फोटो नाही, रील नाही, काही नाही. म्हटलं रात्रीचा vlog आहे तो कंटिन्यू करावा. तर मी तुम्हाला रात्री जसं घर दाखवलं तर तुमच्या सर्वांचे खूप सारे क्वेश्चन यायचे, प्रत्येकाला हाच प्रश्न पडलेला की घर स्वतःच आहे का भाड्याचं आहे. तर इथे आम्ही रेंटनेच राहतो, आमचं घर स्वतःचं नाही आहे. आणि दुसरा प्रश्न रेंट किती आहे, तर रेंट आम्हाला 4500 रुपये रेंट आहे आणि मेंटेनन्स 700 रुपये, असं 5200 रुपये द्यावं लागते. तर हे झाले दोन क्वेश्चन. आणि इथं पाण्याचा प्रश्न राहिला तर आता का बऱ्याच जणांचं कमेंट्स ह्या पण येतात की रेंट खूप, म्हणजे मी ज्यांना रिप्लाय देते त्यांना की रेंट खूप कमी आहे हे ते. तर थोडंसं आतल्या साईडला आम्ही राहतो, म्हणजे एरिया खूप छान आहे इथला, पार्किंग वगैरे खूप हे स्वच्छ आणखीन सुट्ट म्हणू शकता, गर्दी नाही, काय नाही काय नाही, खूप खुलं हवा खेळती राहते. बट इथं पाण्याचा प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा पाणी एक टाईम प्यायचं येतं संध्याकाळचं आणि वापरायचं पाणी दोन टाईम येतं, असं पाणी पण आहे. त्यामुळे इकडच्या साईडला ही कमी आहे, रेंट कमी आहे ह्या साईडला घरांचं. पुढं नांदेडमध्ये गेला किंवा नांदेड सिटी साईडला जरी गेला तर रेंट भरपूर आहे, बट ह्या साईडला थोडंसं रेंट कमी आहे पाणी नसल्यामुळे. लिफ्ट आहे, लिफ्टमुळे मेंटेनन्स वगैरे आहे भरपूर, 700 रुपये मेंटेनन्स आहे. आणि पाण्याचा काही एवढा प्रॉब्लेम येत नाही, कारण एकदा भरलं की एवढा दोघं असल्यामुळे काय वापरायला लागते, त्यामुळे नाही काय पाण्याचा एवढा प्रॉब्लेम येत. आणि पावसाळ्यात पाणी 24 तास असतं बरं का, फक्त उन्हाळा चालू झाला की मगच पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम येतो. प्रॉब्लेम नाही म्हणू शकत, फक्त पाणी दोन टाईम होतं, नाहीतर बाकीच्या टायमिंगला असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅलरी मला खूप जास्त आवडते इथली, कारण पूर्व साईडला, पूर्वेला आहे गॅलरी, त्यामुळे बरोबर सूर्याचा प्रकाश येतो आणि मला सकाळचं उन्हात बसायला आवडते, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, व्हिटॅमिन डी घेण्यासाठी. तर मिळाले तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे. आणि घर, स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, तसंच आमच्या दोघांचं पण ते स्वतःचं घर असावं हे स्वप्न आहे. आणि लवकरच म्हणजे त्यासाठी प्रयत्न तर करायचे आहेत, पण तुम्हाला तर माहिती आहे आमची परिस्थिती, त्यामुळं भरपूर गोष्टी आहेत त्या अगोदर, त्या सर्व करून मग घर पण घ्यायचंच आहे आम्हाला स्वतःचं, बट त्याला वेळ लागेल, ते बघूया, ते नशिबात असेल त्या गोष्टी होतात, होणाऱ्या गोष्टी कोणी हे करू शकत नाही. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर हे एवढंच, अजून काय मला आठवत नाही आहे का कोणी काय विचारलेलं. तर आम्ही काही जणांच्या घरात जर गेलो ना तर असं नाही का एकदम दरवाजा उघडला ना असं एकदम असा वास येतो कसला तरी, बट इथं तसं नाही. आम्ही रोहितने हेच नोटीस केलं होतं त्या दिवशी पण, आम्ही एवढं किती सकाळी गेलेलो ते संध्याकाळी 8-9 वाजता घरात आलो, पण अजिबात नाही, हवा खेळती राहते घरात, त्यामुळे असा वास वगैरे अजिबात येत नाही घरात, त्यामुळे फ्रेश वाटतं. आणि घर सजवायचं तर आहेच, बट तुम्हाला तर माहीतच आहे सर्व आमची परिस्थिती. हळूहळू घेत चालली आहे मी सामान घरातलं, बट स्वतःचं असल्यावर जरा बेट भारी असतं हो ना, हवं तसं सजवता येतं, सर्व गोष्ट असतात. ज्याचं स्वप्न असेल घर घ्यायचं त्याला माहीतच असेल, आमचं पण तसंच आहे स्वप्न, बट कधी पूर्ण होतं ते माहीत नाही, बट आहे स्वप्न बघायची सोडायची नाही, पण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहायचं, ज्या होईल ते होईल, मग जे नशिबात लिहिलंय तेच होतं शेवटी. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळालीच असतील. तर हेच आहे इतकंच. तुमच्या सगळ्यांचे खूप सारे कमेंट्स होते, जो म्हणला आता एकदाचा व्हिडिओ बनवून टाकावा याच्यावरती, घर दाखव घर दाखव, भरपूर जणांना चालेल. बट कसं होतं, घरात सर्व सामान असल्याने जरा मला पण दाखवायला ते भारी वाटेल, बट घरात इतकं वस्तू साहित्य काहीच नाही आहे, त्यामुळे जरा मला हे वाटतं. तर तुम्हाला तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. एवढंच. आत्ता सध्या मी गॅलरीतच बसले, कारण खूप छान हवा येते बाहेरून, त्यामुळे. तर माझा सर्व मूड ऑफ झाला आहे, कारण मी इच्छाच गेली म्हणजे, कारण विकनेस आहे सर्दीमुळे, त्यामुळे नाहीच. तर आता जाता जाता चॅनलला आपल्या सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करून जा. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.